मुंबई शहरामध्ये, या मुंबई मायानगरीमध्ये हे जे काही अनेक प्रकारचे टोळीयुद्ध, दाऊद गट, इब्राहिम गट, छोटा सलीम छोटा सालीम गट किंवा छोटा राजन गट, हे अनेक प्रकारचे जे काही गट आहेत जे या मुंबईवरती राज्य करणारे किंवा मुंबईवरती दहशत निर्माण करणारे जे गट होते ह्या मुंबईमध्ये वास्तव करत होते. आणि हे यातले बऱ्यापैकी बहुतांश जे काही गुंडवृत्तीचे लोक होते हे साधारणतः नव्वदच्या दशकानंतर मात्र या मुंबईतून पळून गेले, दुसऱ्या देशामध्ये त्यांनी वास्तव्य केलं. आणि त्यामुळे ह्या मुंबई परिसरामध्ये शिवसेनेचा एक पक्ष जो होता त्याची दहशत निर्माण झाली, शिवसेनेचं एक दरारा निर्माण झाला आणि या शिवसेनेलासुद्धा ह्या अरुण गवळीकडनं साथ मिळायची आणि अरुण गवळी हे शिवसेनेचेच अधिकृत असे अधिकार करते किंवा शिवसेनेचेच प, प, पक्षातील एक घटक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जायचं. परंतु आपल्याला माहीत असेल ह्या शिवसेनेचे एक महत्त्वाचे कार्यकर्ते होते, शिवसेनेचे महत्त्वाचे एक राईट हँड म्हणता येईल ते होते, त्यांचं नाव होतं अमर नाईक. आता हे जे अमर नाईक होते, ह्या अमर नाईकवरती या अरुण गवळीच्या हस्तकांनी किंवा अरुण गवळी आणि त्यांच्या साथीदारांनी त्यांच्या भावावरती हल्ला केला, परंतु त्या हल्ल्यात ते बचावले. आणि त्याच्यानंतर मात्र हे जे काही शिवसेनेतले काही घटक किंवा शिवसेनेतले जे काही कार्यकर्ते होते हे अरुण गवळीवर नाराज होत झाले आणि ते त्यांच्यात त्यांच्यामध्ये वैमनस्य निर्माण झालं. त्याच्यानंतर मात्र आपल्याला माहीत असेल का पोलीस एन्काउंटरमध्ये हे जे अमर नाईक होते, ह्या अमर नाईकचा एन्काउंटर ह्या पोलिसामार्फत सन एकोणीसशे शहाण्णव साली झाला. आणि मग अरुण ह्या ज्या अमर नाईकचा एन्काउंटर झाल्यानंतर मात्र अरुण गवळी हे जास्त पिक्चरमध्ये आले आणि जास्त या प्रसारमाध्यमाच्या झोतमध्ये आले आणि त्यांचं जे काही नाव लौकिक आहे ह्या परिसरात वाढलं. त्याच्यानंतर आपल्याला माहीत असेल.